श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण सुंदरकांडातला अठरावा सर्ग वाचूया. त्यावेळी अनिंदित सौंदर्य असलेल्या राजकुमारी सीतेला जेव्हा उत्तमोत्तम आभूषणांनी नटलेला तसेच रूप यौवनाने संपन्न असलेला राक्षसराज रावण येताना दिसला, तेव्हा ती प्रचंड वादळात हलणाऱ्या कर्दळीप्रमाणे भयाने थरथर कापू लागली. सुंदर कांतीच्या विशाल लोचना जानकीने आपल्या जांघांनी पोट आणि दोन्ही हातांनी स्तन लपवण्याची शिकस्त केली आणि ती तशा अवस्थेत बसल्या बसल्याच रडू लागली. राक्षसींच्या पहाऱ्यात राहणारी विदेह राजकुमारी सीता अत्यंत दीन आणि दुःखी दिसत होती. ती समुद्रात जीर्ण शीर्ण होऊन पडलेल्या नौकेप्रमाणे दुःख सागरात निमग्न झाली. त्या अवस्थेत दशमुखी रावणाने तिच्याकडे पाहिले. ती बिछाण्याविनाच खाली जमिनीवर बसली होती आणि तुटून जमिनीवर पडलेल्या झाडाच्या फांदीप्रमाणे भासत होती. ती मोठ्या कठोर व्रताचे पालन करणारी होती. तिच्या अंगावर अंगरागाऐवजी मळ जमा झाला होता. आभूषणे धारण करण्यास योग्य असूनही, शृंगार करण्यास साजेशी असूनही त्या ती त्या सर्वांपासून वंचित होती. एखाद्या चिखलात असलेल्या कमळाच्या देठाप्रमाणे ती एकाच वेळी आपल्या सहज सौंदर्याने सुशोभित तसेच मालिन्याने विशोभित दिसत होती. संकल्पांचे घोडे जुंपलेल्या मनोरथावर बसून ती आत्मज्ञानी राजसिंह भगवान श्रीरामांच्या भेटीला निघालेली आहे असा भास होत होता. तिचे शरीर सुकत चालले होते. ती एकटी बसून रडत आहे असे वाटत होते. तसेच श्रीरामचंद्रांचे ध्यान आणि त्यांच्या वियोगाचा शोक यात गुरफटलेली असे. तिला आपल्या दुःखाला अंत आहे असे वाटेनासे झाले होते. तरीही ती श्रीरामचंद्रांची अनुव्रता असलेली त्यांची रमणीय भार्याच होती. त्या ज्याप्रमाणे एखादी नग नगराजा नागराजाची स्त्री नागिणी मणिमंत्रादींचा मणिमंत्रादींचा प्रयोग करताच तडफड करू लागते, त्याचप्रमाणे सीताही पतीच्या वियोगाने तडफडत होती. धूम्रवर्णी केतुग्रहाने ग्रासलेल्या रोहिणीप्रमाणे ती संतप्त होत होती. सदाचारी आणि सुशील कुळात तिचा जन्म झाला होता. धार्मिक तसेच उत्तम आचरण विचार आचार विचारांच्या कुलाशी तिचे लग्न झाले झालेले होते. तरीही त्यावेळी दूषित कुलात उत्पन्न झालेल्या नारीप्रमाणे ती मलिन दिसत होती. त्या सीतेत ती क्षीण झालेली विशाल कीर्ती, तिरस्कृत झालेली श्रद्धा, ऱ्हास पावलेली बुद्धी, तुटलेली आशा, नष्ट झालेले भविष्य, उल्लंघली गेलेली राजाज्ञा, उत्पातकालात पेटलेली दिशा, भग्न झालेली देवपूजा, चंद्रग्रहणाने मलिन झालेली पौर्णिमेची रात्र, तुषारपाताने जीर्ण झालेली कमलिनी, शूरवीर सेनापतीच्या निधनाने विस्कळीत झालेली सेना, अंधकाराने नाहीशी झालेली प्रभा, शुष्क झालेली नदी, अपवित्र प्राण्यांनी स्पर्शलेले अशुद्ध झालेली वेदी आणि विझलेली अग्निशिखा यांच्यात विलक्षण साधर्म्य होते. ती सीता हत्तीने आपल्या सोंडेने ढवळलेल्या पाने आणि कमळे उपटल्या गेलेल्या, जलपक्षी घाबरून गेलेल्या आणि मली मलिनमथित झालेल्या पुष्करणीप्रमाणे कलाहीन दिसत होती. पतीच्या विरहशोकाने तिचे हृदय अत्यंत व्याकुळ झाले होते. तिचे पाणी तिचे पाणी कालव्यांवाटे जिकडे तिकडे काढून टाकले आहे अशा नदीप्रमाणे ती सुकून गेली होती. तसेच उत्तम उटणी वगैरे न लावल्यामुळे ती कृष्ण पक्षातल्या रात्रीसारखी मलिन दिसत होती. तिचे अंग मोठे सुकुमार आणि सुंदर होते. रत्नजडित अशा राजमहालात राहण्याच्या योग्यतेची ती सुकुमारी उन्हाळ्याने दग्ध झालेल्या आणि त्वरेने उपटून फेकून दिलेल्या कमलिनीसारखी दयनीय दशेला पोहोचली होती. जिला कळपातल्या प्रमुख हत्तीपासून अलग करून पकडून खांबाला बांधून ठेवले आहे अशा हत्तीणीप्रमाणे ती अत्यंत दुःखाने आतुर होऊन निश्वास सोडीत होती. विनासायास बांधलेल्या एकाच लांब वेणीनेही सीता ज्याप्रमाणे वर्षा ऋतू संपल्यावरही दूरपर्यंत पसरलेल्या हिरव्यागार वनराजीने पृथ्वी सुशोभित होते त्याप्रमाणे शोभून दिसत होती. ती उपवास, शोक, चिंता आणि भयामुळे अत्यंत क्षीण, कृशकाय आणि दीन झालेली होती. तिचा आहार अत्यंत कमी झाला होता. एकमात्र तप हेच आता तिचे धन होते. दुःखाने आतुर होऊन ती आपल्या कुलदेवतेची मनातल्या मनात प्रार्थना करीत होती की श्रीरामचंद्रांच्या हाताने दशमुख रावणाचा पराजय व्हावा. सुंदर पापण्यांनी युक्त असे किंचित आरक्त वे आरक्त श्वेतवर्णी तसेच विशाल नेत्र असलेली सीता श्रीरामावर अत्यंत अनुरक्त होती. ती इकडे तिकडे पाहत रडत होती. त्या अवस्थेत तिला पाहून राक्षसराज रावणाने जणू आपल्याच वधासाठी तिला प्रलोभनाने प्रलोभने दाखविण्यास सुरुवात केली आहे. राक्षसांनी घेरलेल्या दीन आणि दुःखी तपस्विनी सीतेला हाक मारून रावण अभिप्राययुक्त मधुर वचनांनी आपल्या मनातला भाव प्रकट करू लागला. तो म्हणाला, हत्तीच्या सोंडेप्रमाणे सुंदर मांड्या असलेल्या सीते, मला पहा.
तू आपले स्तन आणि उदर अशा प्रकारे लपवीत आहेस की जणू भीतीनं स्वतःला अदृश्य करू इच्छितेस असं मला वाटत आहे. परंतु हे विशाललोचने, मी तुझ्यावर प्रेम करतो. तू ही सर्व जगाचं मन मोहणारी सर्वांग सुंदरी आहेस. तूही मला विशेष आदर द्यावास अशी माझी प्रार्थना आहे. माझ्या प्रार्थनेचा तू स्वीकार कर. तू इथं निर्भयपणानं राहू शकतेस. या ठिकाणी केवळ मीच येऊ शकतो. मनुष्य प्राणी इथं येऊ शकत नाही. तसेच इतर मनाप्रमाणे रूप धारण करणारे राक्षसही इथं येऊ शकत नाहीत. सीते, माझ्याविषयी तुला जे भय वाटतं ते मात्र दूर झालंच पाहिजे. भीरुते, मी कोणताही अधर्म केलेला नाही. परक्या स्त्रीजवळ जाणं किंवा बलात्कारानं तिचं अपहरण करणं हे राक्षस धर्माला अनुसरूनच आहे आणि त्यात कुठलाच संदेह नाही. मैथिली, अशा अवस्थेत जोपर्यंत तू माझ्यावर प्रेम करत नाहीस तोपर्यंत मी तुला स्पर्श करणार नाही. भले कामदेव माझ्या शरीरावर त्याच्या इच्छेला येईल तितका अत्याचार करो, पण मी तुझ्या इच्छेविरुद्ध तुझा कामभोग घेणार नाही. देवी, याविषयी तू यत्किंचितही भीती बाळगू नकोस. प्रिये, माझ्यावर विश्वास ठेव. यथार्थ रूपानं मला तुझ्या प्रीतीचं दान दे. अशा प्रकारे शोकविव्हळ होणं सोडून दे. एक वेणी घालणं, खाली जमिनीवर झोपणं, चिंताक्रांत होणं, मलिन वस्त्र वापरणं आणि विनाकारण उपवास करणं या गोष्टी तुला शोभत नाहीत. मैथिली, माझा स्वीकार केलास तर चित्रविचित्र पुष्पमाला, चंदन, अगरू, नाना प्रकारची वस्त्र, दिव्य आभूषणं, बहुमोल पेय, शय्या, आसनं, नृत्य, गायन आणि वाद्य ही सारी सुखं तुझ्यापुढं हजर होतील. तू स्त्रियांमधलं एक रत्न आहेस. अशा प्रकारे मलिन कपडे वापरू नकोस. आपल्या अंगावर आभूषण धारण कर. सुंदरी, माझा स्वीकार केल्यावर तू भूषणादी सन्मानांपासून वंचित कशी राहशील? हे तुझं नवयौवन वाया चाललं आहे आणि जे निघून जात आहे ते नद्यांच्या प्रवाहाप्रमाणे पुन्हा कधीही परतून येत नाही. शुभदर्शने, मला असं वाटतं की तुझ्या रूपाची रचना करणारा लोकस्रष्टा विधाता तुला घडविल्यानंतर त्या कामातून निवृत्त झाला असावा, कारण तुझ्या रूपाच्या तोडीची दुसरी स्त्री या भूतलावर नाही. विदेहनंदिनी, रूप आणि यौवन यांनी तू मुसमुसलेली आहेस. तुझ्या प्राप्तीनंतर धैर्यापासून विचलित होणार नाही असा पुरुष सापडणार नाही. प्रत्यक्ष ब्रह्मदेवालाही ही गोष्ट जमणार नाही. सुमध्यमे, तुझं मुख शीतल चंद्राप्रमाणे आहे. तुझं तुझं जे जे अंग मी पाहतो त्या त्या जागी माझे नेत्र खिळून राहतात. मैथिली, तू माझ्या पत्नीपदाचा स्वीकार कर. पावी पातिव्रत्याचाही हा मोह सोड. माझ्या मंदिरात अनेक सुंदरी राण्या आहेत. तू त्या सर्वात श्रेष्ठ अशी पट्टराणी हो. भीरुते, मी अनेक लोक घुसळून काढले आहेत आणि उत्कृष्ट रत्न गोळा केली आहेत. ती सर्व मी तुला देईन. हे राज्य देखील मी तुलाच समर्पित करीन. विलासिनी, तुझ्या प्रसन्नतेसाठी मी ही सारी पृथ्वी जिंकीन आणि नाना नगरांची माला राजा जनकाला अर्पण करीन. माझ्याशी सामना करतील असा करील असा पुरुष या जगात आहे असं मला वाटत नाही. युद्धात माझ्या महान पराक्रमासमोर कुणी प्रतिद्वंद्वी टिकत नाही. तू युद्धातला माझा पराक्रम प्रत्यक्षही पाहू शकशील. मी युद्धभूमीवर ज्यांच्या ध्वजा मोडून टाकल्या आहेत ते देव आणि असुर माझ्यासमोर टिकणं सामर्थ्य अंगात नसल्यामुळं कित्येक वेळा मला पाठ दाखवून पळून गेलेले आहेत. तू माझा स्वीकार कर. आज तुझा उत्तम साज शृंगार करण्यात यावा आणि तुझ्या अंगावर च चमकदार दागिने चढविले जावेत. सुमुखी, माझ्या अंतःचक्षूंना तुझं ते शृंगारानं नटलेलं सुंदर रूप दिसत आहे. तू सुंदर हृदयानं माझ्यावर कृपा करून शृंगारानं संपन्न हो. भीरुते, मग तुझ्या इच्छेला येतील ते तरतऱ्हेचे भोग तुला भोगता येतील. दिव्य रसांचं पान तुला करता येईल. कुठंही विहार करता येईल. तू माझ्यावर विश्वास ठेवून उपभोगांची इच्छा कर आणि निर्भय होऊन मला तुझ्या सेवेची आज्ञा दे. माझ्यावर कृपा करून इच्छाभोग भोगणाऱ्या तुझ्यासारख्या पट्टराणीचे बांधवही मनात येतील ते भोग भोगू शकतील. भद्रे, यशस्विनी, तू माझ्या समृद्धीकडं आणि धनसंपत्तीकडं पहा तर खरं. सुभगे, चीरवस्त्र धारण करणाऱ्या रामाचा हव्यास धरून तुला यातलं काय बरं मिळणार आहे? इथे अठरावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण एकोणीसावा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.